Nagpur हिंसाचार प्रकरणामध्ये आता आणखी दोघांना अटक केली आहे. एमडीपी पार्टीच्या दोघांना अटक करण्यात आली आहे. हमीद इंजिनियर आणि मोहम्मद शहजाद खानला अटक करण्यात आली आहे. हिंसाचार प्रकरणामध्ये आतापर्यंत शंभरहून अधिक जणांना अटक करण्यात आली आहे. Nagpur हिंसाचार प्रकरणामध्ये मास्टर माइंड फहीम खान नंतर आता पोलिसांनी एमडीपीचा कार्यकारी अध्यक्ष हमीद इंजिनियर आणि मोहम्मद शहजाद खान यांनाही अटक केली आहे. महाल, भालदारपुरा, हंसापुरी या भागामध्ये सोमवारी रात्री घडलेल्या हिंसाचाराचं नियोजन करण्यात आलेलं होतं असं पोलीस तपासामध्ये आता समोर आलेलं आहे. आणि आतापर्यंत या हिंसाचार प्रकरणामध्ये शंभर पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आलेली आहे. तर बातमी Nagpur मधूनच आहे. Nagpur मधले काय नेमकी परिस्थिती आपण या बातमीमधून पाहूया. Nagpur मध्ये पाचव्या दिवशी सुद्धा आता संचारबंदी कायम आहे. शहरातले नऊ पोलीस स्टेशन अंतर्गत संचारबंदी आहे आणि संचारबंदीमुळे जनजीवनावर याचा परिणाम झालाय. दोन विभागातली संचारबंदी मात्र उठवण्यात आली आहे. हिंसाचाराच्या घटनेनंतर Nagpur शहरामध्ये लावण्यात आलेली संचारबंदी सलग पाचव्या दिवशी सुद्धा कायम आहे. शहरातल्या नऊ विभागातली संचारबंदी अजूनही कायम आहे, तर दोन विभागातली संचारबंदी हटवण्यात आली आहे. गणेशपेठ, कोतवाली, तहसील, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सकलदरा, इमामवाडा आणि यशोधरानगर या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही संचारबंदी लावण्यात आलेली आहे आणि या संचारबंदीमुळे सामान्यांच्या जनजीवनावर परिणाम होतोय. तर काय नेमकी Nagpur मधली सगळी परिस्थिती आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Nagpur आत झालेल्या हिंसाचारानंतर आज सहावा दिवस, तर संचारबंदीचा आजचा पाचवा दिवस आहे आणि तिथले दृश्य आपण महाल परिसरातील पाहतोय. अजूनही नऊ पोलीस स्टेशन अंतर्गत संचारबंदी कायम आहे. पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त आहे. खरं तर शांततापूर्ण वातावरण सगळीकडे आहे. काल थोडीशी गस्त वाढवण्यात आली होती, पण त्यानंतर आता सुद्धा पोलीस सतर्क अजूनही आहे. कुठेही अनुचित प्रकार घडलेला गेल्या चार पाच दिवसात घडलेला नाहीये. लोकांना कधी कर्फ्यूमधनं, संचारबंदीमधून शिथिलता मिळते याकडे सगळ्यांची प्रतीक्षा लागून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकीकडे संचारबंदी सुरू असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis Nagpur आतील घटनेनंतर प्रथमच शहरात पोहोचलेले आहे. आज वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक आहे, त्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे Congress ची समितीची सुद्धा या संपूर्ण हिंसाचारग्रस्त परिसराबाबत एक बैठक होणार आहे, चर्चा होणार आहे. त्यांची सुद्धा एक महत्त्वाची अशी प्रेस कॉन्फरन्स आहे. एकूणच आज दिवसभरात एकीकडे संचारबंदी कायम दुपारच्या सत्रापर्यंत असलं तरी निश्चित आहे आणि त्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे Congress ची सुद्धा बैठक आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा बैठक घेणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.